नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या बैलाला अखंड हिंदुस्थानातील अपराजित योद्धा म्हटलं जातं, अठरा वर्ष वय असूनसुद्धा आपल्या चाहत्यांना जीवाचं रान करणारा प्रथम हिंद केसरी, सप्त हिंद केसरी, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी, साहेब केसरी, म- खेड तालुक्याचा बादशाह मन्याभाई याच्या आपण आत्तापर्यंत टॉपच्या घाटातील रेकॉर्ड ब्रेक बाऱ्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघूया चला पुढे. चिखली जाधववाडी येथे सेमीफायनलला अकरा एकोणतीस बारी झाली होती.
अकरा सेकंद एकोणतीस मिनिट पॉईंट अकरा सेकंद एकोणतीस मिनिट पॉईंट अभिनंदन.
सेमीफायनल झाल्यानंतर सर्वांचे लक्ष फायनलसाठी लागले होते. तर फायनलला मन्याभाईने अकरा चोवीस बारी करून जेसीबीचा मानकरी ठरला होता जाधववाडी चिखली येथे.
अकरा सेकंद चोवीस मिनिट पॉईंट अकरा सेकंद चोवीस मिनिट पॉईंट अभिनंदन. न्यू मल्हार पान शॉप निलेशभाऊ पाटील पाचशे रुपये अनाउन्सरसाठी बक्षीस. नवीन ज्ञानेश्वर भालेकर पाचशे रुपये बक्षीस. पुकारा.
हो थांबा.
चिखली येथे ना भूतो ना भविष्य असा बारा सेकंद झिरो चार मिली बंट्या आणि मन्याभाईने रेकॉर्ड सेट केला होता.
आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेचं डोळ्याचं पारणं फेटलं.
अभिनंदन.
एकदा सर्व घाटाने टाळ्या वाजवा, टाळ्या.
आणि या ठिकाणी आतापर्यंत घाटाचा राजा कैलासवासी सदाशिव महिपती लांडगेगाव भोसरी बारा सेकंद झिरो चार मिली पॉईंट
त्यानंतर चऱ्होली खुर्द येथे महाराष्ट्र केसरी यात्रेत अकरा सेकंद सदोतीस मिली सेमीफायनलला बारी केली होती.
अकरा सेकंद सदतीस मिली पॉईंट.
अकरा सेकंद सदतीस मिली पॉईंट.
चऱ्होली खुर्द येथे सेमीफायनल झाल्यानंतर सर्वांचे लक्ष फायनलसाठी लागले होते. येथे मन्याभाईने बलेरो पिकअप गाडी जिंकली होती.
अकरा सेकंद आणि त्र्याहत्तर मिली पॉईंट. अकरा सेकंद त्र्याहत्तर मिली पॉईंट. थांबा, चला.
चरवली खुर्द येथे साहेब केसरी यात्रेत सेमीफायनलला मान्याबाईंनी अकरा त्र्याण्णव बारी भिडवली होती.
अकरा सेकंद त्र्याण्णव मिली पॉईंट.
साहेब केसरी यात्रेत सेमीफायनल झाल्यानंतर सगळ्यांचे लक्ष फायनलसाठी लागले होते. तिथे मान्याबाई पडून सुद्धा एक नंबर बारी भिडवली होती. त्याला मान्याबाई म्हणतात.
अकरा सेकंद आणि एक्क्याऐंशी मिली पॉईंट. अकरा सेकंद एक्क्याऐंशी मिली पॉईंट. केतनच्या नंदराम जोरे, डॉक्टर नितीन.
रेटेवडी येथे मान्या आणि झेंड्याने दहा सेकंद अठ्ठ्याण्णव बारी भिडवली होती.
दहा सेकंद आणि नव्याण्णव मिली पॉईंट.
याला बादशाह नाही, सप्त हिंद केसरी मन्या आणि महाराष्ट्र केसरी झेंड्याची कमाल आहे. टाळ्या वाजवा जरा या गाड्या मालकासाठी.
त्यानंतर मान्याबाई आणि बलमाने ना भूतो ना भविष्य असं वडगाव कांदळ येथे दहा सेकंद सत्याऐंशी रेकॉर्ड सेट केलेला आहे.
आणि आतापर्यंत सर्वात आतून आलेली बारीमाचा घाटाचा राजा राजू सर्व वसंतराव जवळकर, सदाशिव महिपती लांडगे आणि संदीप शेठ आनंद बक्षे दहा सेकंद सत्याऐंशी मिली पॉईंट मध्ये गेलाय. मालकाचा स्वागत स्वागत.
अख्खा गाडा मारी दे ना.
वडगाव कांदली येथे झालेल्या सेमीफायनलमध्ये मान्याबाईने अकरा सेकंद एक्केचाळीस मिली पॉईंट सेमीफायनलला बारी भिडवली होती. वडगाव कांदळी येथे सेमीफायनल झाल्यानंतर सगळ्यांचे लक्ष फायनलला लागले आणि मान्याबाईने सर्वांचे डोळ्याचे पारणं फेडली. फायनलला अकरा सेकंद चौ पंधरा मिली पॉईंट केली बारी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ज्या बैलानं आपल्या उतरत्या वयात ना भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड सेट करून ठेवलेले आहे, असा खेड तालुक्याचा बादशाह सप्त हिंदकेसरी मन्याबाई याच्या आत्तापर्यंत सर्व टॉपच्या यात्रेतील टॉपच्या बाऱ्या आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.